अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्येष्ठा गौरींचं घरी आगमन झाल्यानंतर कोणत्या चुका टाळाव्यात. अनुराधा नक्षत्रावर गौरी घरी येतात व दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर या गौरींचं पूजन केलं जातं, म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी देखील म्हणतात. काही ठिकाणी या गौरींना महालक्ष्मी देखील म्हटले जाते. या दिवशी गौरींना साज शृंगार केला जातो. गौरी ही गणपतीची आई आहे, त्यामुळे गणपतीला गौरीनंदन असे म्हणतात. तर आपण पाहूया ज्येष्ठा गौरीच्या पूजेत कोणत्या चुका करू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे गौरी दक्षिणेकडे तोंड करून कधीही बसवू नयेत. आपण गौरीसमोर जी समई लावतो त्यामध्ये वाती समसंख्येत कधीही असू नयेत, म्हणजेच वाती नेहमी विषम संख्येमध्ये लावायच्या. एक, तीन, पाच, सात अशा प्रकारे वाती लावल्याने शुभ असते. देवीला नमस्कार करताना दोन्ही हातांचा वापर करावा. देवीला नमस्कार एका हाताने न करता दोन्ही हाताने करावा. आपण जो नैवेद्य देवीला दाखवतो तो नेहमी देवीच्या उजव्या हाताला ठेवावा, म्हणजे आपल्या डाव्या हाताला आणि गौरीच्या उजव्या हाताला. व आपण देवीला नैवेद्य दाखवलेला तेथेच रात्रभर झाकून ठेवावा, तो उचलू नये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण देवीसाठी काही फुलं आणतो, गजरे आणतो, ते देवीला वापरण्या अगोदर त्याचा कधीही वास घेऊ नये किंवा ते गजरे आपण स्वतःही घालू नयेत. अशा प्रकारे तुम्ही ज्येष्ठा गौरीच्या पूजेमध्ये या चुका टाळा. यामुळे गौरींचा आशीर्वाद तुमच्या घरावर कायम राहील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.